आत्मदीप जगाए, ज्ञान प्रकाश आत्मदीप जगाए, ओ आत्मदीप जगाए. मन मना भव के मंत्र से कर अंतर मन की सफाई. 84 जन्म पुराने घर में शिव ने ज्योति जगाई हो.
हा काय?
जगमग चमके चमक रूहानी लाए, आप जगाए.
पाटणला केलं, पाटणवरून मानला केलं. पण हे सगळं करत असताना जी इथं आल्यानंतर जी एनर्जी मला पाहायला मिळाली, ओत भरून जे प्रकार म्हणतात तो इथं मला पाहायला मिळाला. क्षणभर सगळा विसर पडून माणसाला शेवट कुठं पोहोचायचं त्याची अनुभूती मला त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं जाणवली. आणि त्याचंच फलित म्हणून इथं आल्यानंतर मोजून एक महिन्याच्या आतमध्ये आपल्याला व्हाईस चेअरमनपदी प्रतिनिधित्व करण्याचं तिथं आपल्याला भाग्य लाभलं. आता हे बऱ्याच वेळा असं म्हणतात की राजकारण हे वाईट आहे, परंतु राजकारणामध्ये चांगली, राजकारण वाईट नाहीये, राजकारणामध्ये चांगली माणसं येणं गरजेचं आहे, नाही का काका? म्हणजे ज्या वेळेला या क्षेत्रामध्ये चांगली माणसं येतील तेव्हा ते क्षेत्र निश्चितपणाने समाजाला पुढे घेऊन जाण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होणार आहे. आणि ती चांगली माणसं घडण्याचं काम आपल्या सेंटरच्या माध्यमातून होतं. आज इथं सन्मानित केलं म्हणण्यापेक्षा हा कृपा आशीर्वाद आहे. सन्मान सत्कार अनेक होतात, पण आजचा हा सन्मान कृपा आशीर्वाद मला या ठिकाणी भेटला, त्याबद्दल या सेंटरचे सर्व असणारे सदस्य, प्रमुख असणाऱ्या दिदीजी, आपणा सर्वांचं या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो. आणि जीवनामध्ये पुढे जाताना या ठिकाणची ही एनर्जी आणखी आयुष्यात पुढचं चांगलं काम करण्यासाठी लाभावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना कराड पाटण तालुका प्राथमिक शिक्षक सहकारी सोसायटीच्या वतीनं शुभेच्छा देतो. उद्या आमची फलटणला एक नवीन शाखा सुरू होते, तर त्या शाखेचं उद्या 1 वाजता उद्घाटन आहे. ज्यांना शक्य असेल त्यांनी तिथं आवर्जून या. हॅपी दिवाळी. तुम्हा सर्वांना खूप साऱ्या दीपावलीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. ओम शांती.